चोरीला गेलेले 3.75 लाखाचे मोबाईल हस्तगत. मल्हारपेठ पोलिसांची उल्लेखनीय कामगिरी. मोबाईल मूळ मालकांना परत. मल्हारपेठ पोलीस हद्दीतील नागरिकांचे चोरीला गेलेले, गहाळ झालेले सुमारे 17 मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले. सदरचे मोबाईल मूळ मालकांना परत देण्यात आले असून पोलिसांच्या या उल्लेखनीय कामगिरीचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. तपासाकामी मल्हारपेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी चेतन मछले यांनी अंमलदारांचे एक पथक तयार केले होते. या पथकाला CEIR portal व इतर तांत्रिक बाबीच्या आधारे हरवलेले सुमारे 3.75 लाखाचे 17 मोबाईल हस्तगत करण्यात यश मिळाले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल, DYSP Savita Garje यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मछले, पोलीस उपनिरीक्षक नितेश पोटे, रामराव वेताळ, कॉन्स्टेबल सिद्धनाथ शेडगे, सायबरचे पोलीस कॉन्स्टेबल महेश पवार यांनी केली आहे. चाफळनगरीसाठी संपादक उमेश सुतार. नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चाफळनगरी यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.